या समाजात आपण अनेक व्यक्तींबरोबर वावरतो. काहींबरोबर आपली मित्रता असते तर काही व्यक्तींपासून आपण चार हात लांब राहणेच पसंत करतो. यामधील काही व्यक्ती खूप चांगल्या स्वभावाचे असतात, काही कपटी मनाचे असतात, तर काही व्यक्ती दुष्ट स्वभावाचे असतात. परंतु समाजात राहायचे असेल तर आपल्याला सर्वांबरोबर व्यवहार करावाच लागतो, म्हणून आपण त्यांना टाळू शकत नाही. परंतु आपल्याला समाजात वावरताना या गोष्टीकडे लक्ष द्यावे लागते की कोणाबरोबर कसा व्यवहार करावा, कोणाकडे जास्त आकर्षित व्हावे व कोणापासून अंतर राखून राहावे. जर आपल्याला या गोष्टीचे गांभीर्य असेल तर आपले कोणीही कोणत्याही प्रकारचे नुकसान करू शकत नाही. आपणही याप्रमाणे आचरण करतो का? आपले ज्ञान व बुद्धीचा वापर करून आपण इतरांशी योग्य व्यवहार करतो का? कधी कधी कळत नकळतपणे आपण अशा व्यक्तींबरोबर मित्रता करून बसतो ज्यामुळे आपले फक्त नुकसानच होते, आपण विनाशाकडे खेचले जातो. कारण आपण भावनेच्या भरात अशा व्यक्तींकडे असे काही गुप्त रहस्य सांगून जातो जे यांना कधीही सांगू नये. तसे तर आपल्या काही वैयक्तिक खास गोष्टी असतील त्या गुप्त ठेवणेच योग्य असते, परंतु कधी कधी आपण इतके भावुक होतो की भावनेच्या भरात जे काही मनात येईल ते इतरांना सर्व सांगून बसतो, ज्यामुळे आपल्याला नंतर पश्चाताप करीत बसावे लागते. आजच्या या व्हिडिओत आम्ही तुम्हाला चार अशा व्यक्तींबद्दल माहिती देणार आहोत ज्या व्यक्तींशी कधीही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू नये, अशा व्यक्तींचा सल्ला कधीही घेऊ नये. या चार प्रकारच्या व्यक्तींबद्दल स्वतः विदुर महाराजांनी आपल्या विदुर नीतीमध्ये सांगितलेले आहे. म्हणजेच स्वतः धर्मराजांनी विदुरांच्या रूपात आपल्याला ही महत्त्वाची माहिती दिली आहे. म्हणूनच विदुर नीती व हे ज्ञान श्रेष्ठ मानले जाते. चला तर जाणून घेऊयात त्या चार व्यक्तींबद्दल ज्यांचा सल्ला जीवनात कधीच घेऊ नये आणि कोणत्याही महत्त्वाच्या विषयावर अशा व्यक्तींशी चर्चा करू नये. विदुर महाराज म्हणतात की जे अल्पबुद्धी व्यक्ती असतात, ज्यांना ज्ञानाची कमतरता असते, त्या व्यक्तींबरोबर कधीही कोणत्याही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू नये. त्याबरोबरच अशा व्यक्तींना आपली वैयक्तिक गुप्त रहस्यही सांगू नयेत. अशा व्यक्तींशी आपल्या खाजगी गोष्टी शेअर करू नये. कमी ज्ञान किंवा अल्पबुद्धीचे व्यक्ती आपल्या बोलण्यातील गांभीर्य समजत नाहीत व आपल्या खाजगी गोष्टी ते इतरांना सांगत बसतात.
किंवा चार चौघात आपली एखादी खाजगी गोष्ट सांगून आपला अपमान करू शकतात. म्हणून कमी अक्कल असलेल्या व्यक्तींशी चर्चा किंवा वादविवादही करू नये, तसेच कोणत्याही महत्त्वपूर्ण बाबीत त्यांचा सल्लाही घेऊ नये. दुसरे व्यक्ती म्हणजे हळूहळू अगदी संथ गतीने आपले कार्य करणारे. विदुर महाराजांच्या मते जे व्यक्ती आळशी असतात आणि प्रत्येक कार्यात चालढकल करतात, आजचे काम उद्यावर ढकलतात, अशा व्यक्तींबरोबर कधीही वादविवाद किंवा चर्चा करू नये, कारण यांना वेळेचे महत्त्व नसते. ते कधीही आपल्याला चांगला सल्ला देऊ शकत नाही. जर आपण अशा व्यक्तींबरोबर चर्चा केली तर ते आपल्यालाही त्यांच्यासारखेच नकारात्मक सल्ले देतील. होईल रे, करू ना, त्यात काय एवढे, आरामात होऊनच जाईल, असे चुकीचे सल्ले ते देतील व त्यात आपण गुरफटून आपणही नकारात्मकतेने भरून जाऊ. म्हणून अशा आळशी व्यक्तींचा सल्ला कधीही घेऊ नये. तिसरी व्यक्ती म्हणजे घाई गडबड करणारे. जे व्यक्ती प्रत्येक गोष्टीत घाई गडबड करतात अशा व्यक्तींबरोबरही कधीही कोणत्याही विषयावर चर्चा करू नये, कारण असे व्यक्ती त्यांच्या त्यांच्याच नादात मग्न असतात. त्यांना कोणाशीही काहीही देणे घेणे नसते. त्यांना फक्त घाईगडबड आवडते. त्यांच्याकडे वेळच नसतो. त्यांना वाटत असते प्रत्येक कार्य अगदी सहज आणि लवकर व्हावे, परंतु हे शक्य नसते. त्यांच्या या घाईगडबडीत ते कितीतरी वेळा स्वतःचे नुकसान करून बसतात. म्हणून अशा व्यक्तींकडून जर आपण कोणत्याही महत्त्वाच्या विषयावर सल्ला घ्याल तर ते चुकीचाच सल्ला देतील आणि आपले नुकसान करतील. चौथे व्यक्ती म्हणजे नेहमी आपली खुशामत करणारे, प्रशंसा करणारे व्यक्ती असतील तर त्यांचाही सल्ला कधीही घेऊ नये, कारण असे व्यक्ती फक्त अशाच गोष्टी सांगतील ज्या आपल्याला ऐकायला चांगल्या वाटतील. मग त्यात आपले नुकसान जरी होत असेल, ते गोष्ट चुकीची असेल, परंतु आपल्याला जर ती योग्य वाटत असेल तर ती गोष्ट ते त्याच पद्धतीने आपल्याला सांगतील. असे व्यक्ती ज्यांची खुशामत करतात त्यांच्या वाईट गोष्टींना आणि चुकीच्या गोष्टींनाही बरोबरच सांगतात. म्हणून अशा खुशामत करणाऱ्या गोष्टी, खोटी प्रशंसा करणाऱ्या व्यक्तींचाही सल्ला जीवनात कधीच घेऊ नये. त्यापेक्षा आपल्या शत्रूचा सल्ला घेणे योग्य ठरेल. जर आपण अशा व्यक्तींचा सल्ला घेत राहिलो तर आपल्याला आपली चूक कधीच समजणार नाही. चुकीच्या ठिकाणी चूक व योग्य ठिकाणी योग्य असा मार्ग दाखवणाऱ्या व्यक्तींशीच अशा वेळी सल्ला घेणे योग्य ठरेल. तर मित्रांनो, हे आहेत ते चार व्यक्ती ज्यांच्याशी कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चाही करू नये व त्यांचा सल्लाही मानू नये. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.